निमित्त आपले दोन मिनिटामध्ये विचार व्यक्त करावे. बोला तुम्ही.
उभं राहा.
मला असं बोलला मस्त बोलले.
यांच्या चरणी साष्टांग दंडवत करतो आणि सर्व मंडळींना विनंती करतो. नानाबद्दल बोलायसारखं खूप आहे, पण इथं उभं राहायला सुचत नाही मार्ग. पण ती माहिती लिहून ते सांगले तर मी काहीच लिहिलं नाही. मग म्हणले.
नावरेही चित्ता नावरेही चित्ता तिची मोठी पुरविता. मला फसवलं. जायचो म्हणलं आता हात जोडले, आता हे करू नको आता. ते मला फसवलं सगळं. आणि त्या व्हॉट्सअपमुळे, व्हॉट्सअपच्या बातम्यामुळे हे सगळं पांगत गेलं. एक प्रामाणिकपणानं बोलायचं झालं, माझे चित्त मज ग्वाही सत्य तरलो मी नाही. एकाची बाई एक देखी माणिकी. मला मी कीर्तनकार आहे, मला अनेक दृष्टांत देता येतील, पण तो प्रसंग हा नाही. लोक गतानुगतिक आहे, एकी केली जावी त्याची वाचा असो. मला ह्या गोष्टीपासून प्रामाणिकपणाने तिटकार आहे. एकोणीसशे दहा पर्यंत मी माझा फोटो कोणाला देऊ दिला नाही. एकोणीसशे पासष्ट साली माझे फोटो हंगेरीला गेले. मी पुण्यात कीर्तन करत होतो आणि हंगेरियन विद्यार्थी पुणे विद्यापीठानं त्या कीर्तनावर बसवला होता. त्याच्यानंतर माझे फोटो कुठे दिसणार नाही. पण दहा नंतर काय ते माणूसही गेला आणि तो अल्बमही गेला. जसा असला तसे त्याला सांगितलं कोण फोटो घेऊ देत नाही. मग आंघोळी निघालो, ठीक खांदा धोत्राचा पिढ्या, ठीक टावेल लावला, ठीक. आणि तेव्हा त्याने बिल झालेला मग होता आणून दिला. अरे म्हणलं कधी ये असो. ज्या ही मृत्यूलोक आहे, आयुष्य माणसाला मिळालं त्याची किंमत कळत नाही.
एक एक दिवस कसा चाललाय. आपण म्हणतो आता कंटाळवाणं, आजचा दिवस कधी जायचं जाऊ. अरे बाबा, ताजेला गेलेला क्षण पुन्हा येत नाही. इतका आयुष्य क्षणभंगूर आहे. मी अनेक प्रमाणात येऊ शकत. हा मृत्यू रोगी, जे रोगीचा चंद्रू क्षय रोगी, ज्या लोकांना चंद्र टीबी पेशंट आहे, पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत कमी कमी होत जातो, त्यांना टीबी पेशंट म्हटलेले. हा, आणि ज्याचं आयुष्य वाढत जातं त्याचे नमस्काराची पाय वडील म्हणून, ज्याचं आयुष्य कमी झालं त्याला वडील म्हणून नमस्कार करतात. हे इथल्या ग्रहाचं नाव भौमानाम मंगळू, भौमानाम मंगळू, त्या ग्रहाचं नाव मंगळ आहे. आणि मंगळ त्या ग्रहाची करणी ही वाईट आहे. एखाद्याच्या पत्रिकेमध्ये जर मंगळ असला तर त्याचं लग्न लवकर होत नाही असं म्हणतात. आणि त्याला मंगळाची पोरगी पाहावी लागते. भौमाना मंगळू तो ग्रह नवग्रहापैकी ज्योतिषाच्या दृष्टीनं, पण त्याचं नाव काय? मंगळ. आणि करणी अमंगळ. नाव त्याचं मंगळ आणि त्याची करणी अमंगळ. तसे बोळपणाची वस्त्र धारण केली म्हणजे साधुत्व येत नाही. हे कोणीही जन्मभर कीर्तनात सांगत आलो, मरून तीन चिमटा राख झाल्याशिवाय कोणालाच काही बोलता येत नाही. हे वस्त्र इथं निर्मळ आहे, त्याला कधी डाग लागत काही सांगता येत नाही. तर मरेपर्यंत हे नको. आणि ज्या गोष्टीसाठी तुम्ही माझा सत्कार करत आहात, ज्या गोष्टीसाठी ती गोष्ट तुम्हीच केलेली एक लक्षात ठेवा. सृष्टी माझे अनेक अनुभव आहेत, चांगली आहे, वाईटही आहे. ज्याला आपण भाकर कथा म्हणतो, भाकर कथा, पण त्या सत्य कथा कधी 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 काय सांगावं, मला बोलता येत नाही. एकदा दशम्या घेतल्या आणि बारामती निघालो. तिकडे असताना मांजर आडवं गेलं, मांजर आडवं गेलं, मन चुक चुकलं. म्हणजे कुठं मोठं काय तिथं रस्ता आहे. मला संध्याकाळपर्यंत जेवण मिळालं नाही. मी त्या चष्मा घेऊन घरी आलो. घराच्या घटना वेळच्या वेळी घडत असतात. एकदा माझी बाहेर तीन कीर्तन, शनिवारी जागदरी, रविवारी सायाळा आणि मंगळवारी कळपवीर अशी माझी कीर्तनं लागली होती. त्या सायाळामध्ये सोमवारी मला सोमवार माझा श्रीमंत आव्हाळे कचरूपाटील श्रीमंत माणूस शंभर एकर जमीन हा कळकळीचा वारकरी. त्यांनी आमरसाचा स्वयंपाक केला. ताटे वाजत लागले. मी शर्ट काढला, खुंटीला अडकवला आणि पाण्याची चरबी घेऊन पाय धुवायला गेलो. दारात आमचा मेहुणा, ज्याला आपण साधाही म्हणतो, म्हणजे शिवाजी कोणीकडे पण सहज झालो. म्हणजे हे गाव आपल्या जातीचं नाही, हे गाव सोयऱ्याचं नाही, तू का आला खरं सांग. तुमचे वडील आजारी आहेत. म्हणजे खरं सांग, म्हणजे सिरियस आहे. गाढवा खरं सांग, असतील दोन गेले असतील. घरच्याला का सांगितलं, सर्व तिथं ठेवली, अंगावर शर्ट चढवला आणि जनार्दन आव्हाळे आव्हाळे प्रसिद्ध माणूस. गाड्या नव्हत्या, दमणी तुटली, एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली तुटली आणि चंदूरला आणून सोडलं. होय हो, गीते साहेब, तुमच्या त्या व्हॉट्सअपच्या रात्री बारा वाजता टाटाचा परिणाम आला. घरी आलो आणि वडील मंगळवारी गेले. म्हणजे मला काय म्हणायचं, ज्या गोष्टी जेव्हा घडायच्या असतात तेव्हा घडतच असतात. दुसऱ्या सप्ताहामध्ये दोन लाख बावीस हजार लोकांनी मला दिले. आम्हाला पैसा घ्यायचा नाही. आमचे उगले महाराज जागा घ्या, काही बांधा, म्हणजे कसं करता? म्हणून तुम्ही गेल्यानंतर आम्ही जमायचो कुठं? म्हणजे दगड बसवू नको, कावडा बसवायचं होतं मग असं म्हणणार आम्ही. शेवटी मंदिर बांधायची पाळी आली. कारण का त्याची इच्छा होती, माझी नव्हती. मी खरं शब्दात सांगितलं त्यावेळेला दोन हजार बारा साली, तेरा साली सखारामजी मुरकुल हजर आणि इच्छा नाही. शिवरायांचं एक वाक्य घेतो, हे मंदिर व्हावं याचं श्रीची इच्छा, आणि श्रीगुण पूर्ण केलं. हे विचार करा, थोडं अंतर्मुख व्हा. एखाद्या गावामध्ये जर एखादं काम करायचं असलं तर गावात एकमत होत नाही. इथं या सगळ्या समाजाचं एकमत झालं. एक दुसरी गोष्ट, ते मंदिर बांधायचं मला माहिती आहे, दुसऱ्या मारुतीच्या मंदिराचा सभा किती वर्ष चालला होता मला माहिती आहे. ते काम पूर्ण होत नाही, पण हे काम एकदम शेवटाला गेलं. ज्याच्या खात्यामध्ये एक रुपया नाही त्या खात्यावर साडेचार कोटी जमा झाले आणि हे काम पूर्ण करायला गेलो. हे काम त्याच्या इच्छेशिवाय झालेलं नाही. जिथं घरामध्ये एकमत होत नाही, घरामध्ये एकमत होत नाही, बाप लेकाचे मतभेद होतात, तिथं सगळ्या समाजाचं एकमत झालं. हे या गोष्टी शिकून घ्या तुम्ही. हे साने गुरुजीचं कर्तृत्व नाही, त्याला यायचं होतं. सगळ्या समाजाचं एकमत झालं. आता मागच्या दोन महिन्याची गोष्ट, मिटिंगला मला येता आलं नाही, जमीन होती समाजाला तेरवीचे दिवस लोकांनी होकार दिला. अरे आषाढी वारी सगळं चौतीस लाख रुपये गोळा झाले. हे काय पैसे येणं म्हणावं काही त्याची इच्छा आहे. शेवटी स्त्रीची इच्छा. जरी तुम्हाला वाटत असेल साने गुरुजीने केलं नाही, त्याने योग्य माणूस घेतला असता आणि त्याच्याकडून करून घेतला असतो.
गाडी खाली चालणाऱ्या कुत्र्यांना म्हणून नाही मी गाडी बोलतो म्हणून. जर तुम्ही लोकांनी पैसा दिला नसता पैसा दिला नसता याचा एखादा काम झाला असता का? आज साडेचार कोटी कशाला म्हणतात? आश्चर्याच्या गोष्टी आहेत. आमदार कारंजे साहेब, आमदार शिंदे साहेब मला खोटं म्हणायचं, वो खोटं बोलतो. नुसतं फोनवर फॉरेस्ट अडीच एकर जमिनीचं फोन करा, फोनवर बोलू नका, समक्ष या.
हो.
वैभव देशमुख, गोविंदराव बापू, मारुती कार, पिंपळ खुंट्यात सुखदेव टाके आम्ही गेलो. गेल्यानंतर त्या खात्याचं जमिनी खातं तोंड पाहिलेलं नाही. गेलो यांच्या मागं, ते नावाचा बोर्ड वाचला, गेलो गेलो. सगळ्यांना वस्तुस्थिती माहिती. गेल्यानंतर आम्ही गेलो, सानप नमस्कार करतो. ते साहेब उभे राहिले आणि आम्ही तुम्हाला एक हेक्टर जमीन देतो. त्यांनी नमस्काराला नमस्कार नाही केला, फक्त आम्ही गेलो, सानप गुरुजी आपल्याला नमस्कार करू, उभे राहिले होते आणि तुम्हाला एक हेक्टर जमीन दिली. त्यांनी कागदपत्र सांगितलं, त्याची पूर्तता केली आणि तो बंच हातवात पाठवला. तीन दिवसामध्ये मान्यता आली. पिंपळ खुंट्याच्या ग्रामपंचायतीला त्याची कॉपी असत, कुठं ठेवला हो? हा कॉपी रायटिंग आमच्याकडं. पण शिंदे साहेब, काय साहेब, मग खोटं बोलतो म्हणायचं. आम्ही लोक आमचा पोट लावू देत नाही, आमची एखादं काम रस्ता लावू देत नाही. आणि या बुवाला अडीच एकर जमीन त्याच्याशिवाय झालं का सांगा बरं? एकदा अक्षरशः माझ्या अंगावर काटा येतो. चार लाखाचं काम.